जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अंकुश हुवाळे, जत तालुका शिवसेना प्रमुख, अंकुश हुवाळे मित्र परिवार. जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री तुकाराम माळी सर, प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस ओबीसी सेल व तुकाराम माळी मित्र परिवार, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मिरज शहर पोलिसांकडून एक गावठी पिस्टलसह दोन जिवंत काडतूस व इनोव्हा कार जप्त. दहा लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. मिरज शहर पोलिसांनी एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं आणि एक इनोव्हा कारसह दहा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून दोघा जणांना अटक करून त्यांच्या विरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. मिरज शहर पोलिसांकडून रात्रीची गस्त सुरू असताना गांधी पुतळ्यासमोर संशयितरित्या एक इनोव्हा कार थांबल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांच्या पोलीस पथकांच्या निदर्शनास आलं. यावेळी पोलिसांनी सदर इनोव्हा कारची व कारमधील दोघांची चौकशी करून कारची तपासणी केली असता कारमध्ये एक गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसं आढळून आली. त्यानंतर पोलिसांनी कारसह दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन, पंचवीस, पस्तीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये दस्तगीर शौकत बावा वयवर्ष सदतीस राहणार इसापुरे गल्ली आणि अजल अहमद मदार वयवर्ष बत्तीस राहणार इसापुरे गल्ली मिरज अशी त्यांची नावं आहेत. याबाबत अधिक तपास मिरज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.